हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आत्ताच मी ऑफिसमधून आली, फ्रेश झाली, कपडे चेंज केले आणि मग काय, माझे काम होतेच नेहमीच वाट बघणारे, ते मी आल्याशिवाय तर काय पूर्ण होणार नव्हतेच. तर चेंज केलं आणि होते ते काम सगळं आवरलं. जसं की सकाळचे भांडे वगैरे धुवून गेली होती, तर ते भांडे पहिले जागेवर ठेवले आणि त्यानंतर ना दिवाबत्ती करायला घेतली होती. कारण दिवाबत्ती झाली की मला लगेचच पृथ्वीचा होमवर्क करायला घ्यायचा होता. उद्या पृथ्वीचा ना हिंदीचा पेपर आहे, त्यामुळे मग मला हिंदीचा त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. दुपारी यांनी घेतली होती तशी, पण परत एकदा थोडे चॅप्टर होते बाकी, ते मी घेणार होती. असं आम्ही दोघं मिळून त्याचा होम जे रिव्हिजन आहे ते कंप्लीट करून घेत होतो. मला तर फुल टाईम त्याच्याबरोबर बसायला पॉसिबल होत नाही आणि यांनाही सुट्टी होती, म्हणून मग यांना म्हटलं की तुम्ही दुपारी त्याचं करून घ्या रिव्हिजन, म्हणजे त्याच्यावर पण कसं ना जास्ती लोड येत नाही संध्याकाळच्या वेळेला आणि माझी पण चिडचिड नाही होत. कारण ऑफिसमधून येऊन परत हे सगळं करायचं आणि ते सगळं फ्रस्ट्रेशन असतं दिवसभराचं, मग ते त्याच्यावर निघतं आणि ते मग मला नाही होत कंट्रोल, पेशन्स नाही आहेत तेवढे माझ्यामध्ये. म्हणून मग मी यांना म्हटलं की थोडं तुम्ही कवर करा. आता इकडे जरा आवरलं आणि चहा ठेवला, कारण तुम्हाला माहितीच आहे, मागे पण मी सांगितलं होतं एका ब्लॉगमध्ये की आमच्या ऑफिसमध्ये जे फ्लोअर AC तो खूप फास्ट चालू असतो आणि त्याचा मला खूप त्रास होतो. ॲक्च्युली मी चहा घेत नव्हती, पण आता एवढा हातपाय थंड पडतात की मला म्हणजे सरदर्द सुरू होतं. त्यामुळे ना मी घरी आल्यावर ना आज संध्याकाळी ना चहा घ्यायला लागली आहे. मग आता नुसता चहा तर काही जाणार नाही, म्हणून मग मी त्याच्याबरोबर खारीही घेते, जी मी कधी घेत नाही, कधीतरीच वाटलं तर घेते, पण मग आता ती सवय लागली आहे 2-3 दिवसापासून, तर मग ती मी घेते आणि होती पण घरामध्ये, म्हणून म्हटलं घेऊया. तर आता चहा घेतला माझ्यासाठी पण आणि पृथ्वीला बिस्किट्स खायचे होते. तो चहा पित नाही, फक्त बुडवतो, बुडवून खातो, तर मग त्यालाही पाहिजे होतं, तर म्हटलं आम्ही दोघांनी घेतलं. जास्त नाही, फक्त अर्धा तासाचंच मी ब्रेक घेणार आहे, माझ्यासाठी पण आणि त्याच्यासाठी पण. आणि चहा वगैरे पिऊन झाला की मग आम्ही अभ्यासाला बसणार आहोत लगेचच. हाय, हॅलो. उद्या पृथ्वीचा हिंदीचा पेपर आहे, त्यामुळे थर्ड पेपर आहे.
थर्ड मग त्याच्यानंतर किती 2 पेपर बाकी, मग सुट्ट्या.
फायनल एक्झाम चालू आहे कोंडूची.
मग त्याच्यानंतर फिफ्थला जाईल, मग पेन यूज होईल ना.
आता आज होमवर्क नाही, रिडिंग चाललं आहे सगळं.
नाही, रिव्हिजन.
रिव्हिजन चालली आहे.
बॉलवाला.
उद्याचा पेपर चांगला लिहायचा आहे गोंडू. मग त्याच्यानंतर मॅथ्स आणि मग इंग्लिश.
मॅथ्स खूप इझी आहे.
मला माहिती आहे मॅथ्स तुला जातो. चला मग आता आम्ही आमची रिव्हिजन कंटिन्यू करतो. इकडे ना मी त्याला रिव्हिजनसाठी ना पहिले सगळे चॅप्टर वाचायला लावत होती, तर तो खूपच स्लोली वाचत होता आधी. नंतर मग मीच त्याला वाचून दाखवले आणि क्वेश्चन आन्सर घेतले होते त्याच्यावरती. तर हेच चालू होतं आमचं.
काल आमच्या ग्रुपमधल्या एका आमच्या फ्रेंडचा बड्डे होता, पण काल बऱ्याच जणींना ना जमणार नव्हतं बड्डे अटेंड करायला, त्यामुळे आम्ही काल न करता बड्डे आज प्लॅन केला होता. तर तो बड्डे पण तिच्या घरी न करता माझ्या बाजूला जी माझी फ्रेंड राहते तिच्या घरी आम्ही प्लॅन केला होता. तर सगळ्याजणी तिकडेच जमणार होत्या. पण झालं असं ना की पृथ्वीची रिव्हिजन घेण्यामध्ये काय टाईम झाला माझा कळालासुद्धा नाही. ॲक्च्युली टाईम होऊन गेला होता बड्डेचा, 8:45 वाजताचा टाईम होता. याची रिव्हिजन घेता घेता मला टाईम कळाला नाही आणि हे पण घरात नव्हते, जेवणाचा विचार होते, जेवण बनवायलाही मला टाईम भेटत नाही याची रिव्हिजन जर घेत असेल तर. तर मग हे बोलले की मी बाहेरून पार्सल घेऊन येतो. एकदम टाईमवर ठरलं, कारण वेळच एवढा झाला होता. तर यांना म्हटलं बाहेरून कडी लावून जा तुम्ही, कारण मी याचा अभ्यास घेता घेता काय उठणार नाही. तर मग त्यांनी काय केलं, बाहेरून कडी लावली आणि मग माझी बाजूला जी फ्रेंड आहे तिचा कॉल आला की बड्डेला येतेस ना म्हणून. आणि मी नंतर मग घड्याळात बघितलं की अरे 8:45 वाजले, 8:45चा टाईम होता. तेव्हा क्लिक झाला, अरे बड्डे आहे, बड्डेला जायचं होतं. बघितलं तर काय बाहेरून कडी लावलेली होती. मग आता काय करणार? मग तिला म्हटलं असं असं आहे बाबा, तर काय करू आता. मग दुसरी एक फ्रेंड आहे, ॲक्च्युली कसं आमच्या सोसायटीमध्ये दोन ठिकाणी चाव्या असतात. तर एक फ्रेंड होती, तिने ना आमच्या खाली एक जण राहतात त्यांच्याकडे आमची चावी तिकडून घेऊन आली चावी, दरवाजा उघडला आणि मग मी बड्डेला गेली. तर आहे अशाच कपड्यांमध्ये मी बड्डेला गेली. शूट करायला काही टाईम भेटला नाही, कारण खूप लेट झालं होतं मला.
इंडियामध्ये यांचे तीन ब्रांच, जळगावला तीन ब्रांच आहे आणि एक एक
हा हा, माहिती ना, जळगावचंच आहे ते. अरे ए
इकडे ना पृथ्वीची रिव्हिजन कंप्लीट झाली होती, त्यामुळे तो खूप जास्त खुश होता.
तिथे तिथे एक दिवस आपण जेवायला जाऊ.
आणि काल कसले पेपर पण भेटले होते त्याला, तो पण ते दाखवत होता. तर आम्हाला बोलूनच देत नव्हता.
उज्ज्वल पाटील सरांचं नाव सांगायचं ते एकदम त्यांच्या ओळखीचं, म्हणजे ते माहिती का असं
आम्ही असंच डिस्कशन करत होतो जे पार्सल आणले त्याच्याबद्दल, तर हा बोलूनच देत नव्हता आम्हाला. मध्ये मध्ये येऊन मोठमोठ्याने ओरडत होता आणि उगाचच नाचत होता.
ते ना, म्हणजे आता रोज फ्रेश स्टॉक असतो त्यांचा. घेऊन येणार सकाळी. हा, तेवढ्या वेळात ना तेवढं झालं तर ठीक, नाही कमी पडलं ना परत घ्यायला जातात ते.
5 out of 5.
आणि त्यांचं एक ठरलेलं शॉप आहे.
10 out of 10, 10, 10 out of 10, 10, 10, 10, 10 out of 10, 10 out of 10.
ए पागल आहे का रे तू? मला तर ठेवला सुद्धा नव्हता तुम्हाला टेस्ट करायला.
इकडे आमचं डिस्कशन झालं होतं आणि पृथ्वीला पण जरा फटका पडला होता, कारण कॅमेरासमोर येऊन उगाचच ते पेपर घेऊन आरडाओरडा करत होता.
आणि सगळे तसंच करतात.
रिव्हिजन झाल्यामुळे खुश होता, त्यामुळे ते तो तसा एक्सप्रेस करत होता. तर मग इकडे ना मी राईस लावला होता जेवणासाठी.
ए पेपर उचल रे. बॅग भरून घे, ते काढ लगेच. बॅग भरून घे.
आता तुम्ही इकडे विचार करत असाल की यामध्ये काय, तर यामध्ये होता मटनचा रस्सा, जो आमच्या इकडे खूप छान भेटतो. मटन भाकरी वगैरे जे आहे ना हॉटेल, तिकडे हा मटन रस्सा भेटतो. तर हा रस्सा ना थंडीमध्ये राईसबरोबर खायला खूप मजा येते. खूप दिवसपासून मला ना मटन रस्सा आणि राईस खायचा होता, तर आज यांनी तेच आणलं होतं. तर म्हटलं आज ताव मारावा त्याच्यावर. सुटता सुटत नव्हती ती गाठ, गाठ नव्हती ॲक्च्युली, रबर बँडनी बांधलं होतं. तर मग इतकं टाईट बांधलं होतं आणि ना ती पिशवी गरम पण होती, गरम गरम रस्सा होता त्याच्यामध्ये, त्यामुळे ते लवकर निघतही नव्हतं.
तो बोलतो ना, सोनालीचं आता नाव झालंय सोनाली नाही आहे काही.
तर मी कढईमध्ये रस्सा काढून घेतला आणि नंतर मी परत तो गरम करायला ठेवणार आहे, कारण थंड पण तेवढं होतं.
तर रस्सा झाला.
तर म्हटलं काढून घेऊया आणि गॅसवर गरम करायला ठेवूया.
गरम आहे.
पुरेल का एवढं?
मग खूप झाला, किती पाहिजे? याच्यात काय नाही.
कांदा लिंबू असणार ना? नाही नाही, हे नाही, कांदा लिंबू नाही, हे सुकं मटण आहे.
नाही, कांदा लिंबू नाही येते. नरम लागतंय.
टाक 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 त्याच्यात.
त्याच्यात टाकू का?
यांनी एका पॅकेटमध्ये सुक्कं मटण वेगळं आणलं होतं, ते पण त्या रस्स्यामध्ये ॲड केलं आम्ही.
मसाला टाक.
किती ओरडा ओरडा करतोय, बोला ना त्याला.
खूप लेट झालं होतं आणि त्यात ना भूकही लागली होती आणि पसाराही खूप होता, त्यामुळे ना माझी चिडचिड व्हायला लागली होती. त्यामुळे पृथ्वीचा आवाज ना मला डिस्टर्ब होत होता खूपच जास्ती. एकीकडे रसाला उकळी येते आणि दुसरीकडे भातालाही उकळी आली आहे आणि भात झाला की लगेचच जेवायला बसायचं आहे.
हे तिकडचा फोन चार्जिंग काढला का माझा गोंडू? काढ ना, झाला असेल चार्ज.
आज पृथ्वीच्या एक्झामची रिव्हिजन आणि बर्थडे यामुळे खूपच लेट झालं होतं आणि सकाळी ना पृथ्वीची एक्झाम आहे, तुला 6:15लाच जायचं असतं, त्यामुळे ना खूप लवकर लवकर आवरण्याची धडपड चालू होती माझी. तर बघा इथे छान असा घट्टदार मटनचा रस्सा आहे, या खायला सगळेजण. हा मस्त घट्टदार रस्सा आणि राईस. बर्थडेला गेलो होतो तिकडे पण स्नॅक्स होतं, ते स्नॅक्स मी घरी घेऊन आली होती कारण जेवण बाकी होतं.
आजी वारी.
तर हेच ते स्नॅक्स. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.